नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ व्यवस्थित फर्मेट होत नाही, त्यामुळे इडल्या आपल्या मऊ आणि लुसलुशीत होत नाहीत, त्या कडक बनतात. गरमीमध्ये इडलीचं पीठ जर फर्मेट करायला ठेवलं तर ते 7 ते 8 तासामध्ये छान व्यवस्थित फर्मेट होतं, पण थंडीच्या दिवसामध्ये असं होत नाही. तर हाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. थंडीच्या दिवसात पण आपण मऊ लुसलुशीत इडल्या कशा करायच्या हे बघणार आहोत. त्यासाठी पीठ फर्मेट कसं करायचं हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. इथे मी तांदूळ 3 वाट्या घेतलेला आहे आणि डाळ आपल्याला 1 वाटी घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला तांदूळ कोणता वापरायचा आहे, जो जुना तांदूळ असतो ना तो आपल्याला वापरायचा आहे. थोडा जाडसर असेल ना तरीसुद्धा चालेल, त्याच्यामुळे इडल्या ना मस्त एकदम छान मऊ आणि लुसलुशीत होतात. तर ज्या वाटीने इथे मी तांदूळ घेतलेला आहे ना त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. हे दोन्हीही साहित्य आपल्याला स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला भिजत घालायचे आहेत. इडल्या करताना कधीही नवीन तांदळाचा वापर करायचा नाही. जुने जितके तांदूळ असतील ना तितक्या इडल्या मस्त आणि मऊ लुसलुशीत होतात. धुवून झाल्यावरती आपल्याला याला 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवून द्यायचे आहेत, नंतरच हे वाटून घ्यायचं आहे. आणि आपण आता बघू शकता 5 ते 6 तास इथे झालेले आहेत. आणि आता डाळीमध्ये मी इथे 1 चमचा मेथीदाणा घातलेला आहे, त्यामुळे इडल्या मस्त एकदम चवीला छान होतात, मस्त मऊ आणि जाळीदार होतात. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये वाटताना आपण पोहेसुद्धा याच्यामध्ये ॲड करणार आहोत. इथे मी 1 वाटी पोहे भिजत घातलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचा आहे, पाणी पूर्ण गाळून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जर मिक्सरचं मोठं भांडं असेल ना तर तुम्ही तांदूळ डाळ एकत्र वाटलीत ना तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी एकदम फाईन बारीक पेस्ट याची करून घेणार आहे. जितकं शक्य होईल ना तितकं छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकताय बघा, छान असं बारीक मी पीठ केलेलं आहे बघा, एकदम याचे छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची याची, त्यामुळे ना इडल्या आपल्या मस्त मऊ आणि लुसलुशीत बनतात. आता आपल्याला हे पीठ फर्मेट करायसाठी ठेवायचं आहे. तर आपण इथे कुकर घेतलेला आहे, हा छोटा कुकर आहे 3 लिटरचा, त्याच्यामध्येच आपल्याला पीठ हे फर्मेट करायला ठेवायचं आहे. त्यासाठी इथे मी पीठ ओतून घेतलेलं आहे आणि सर्व आपल्याला अशाच पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं आहे. आता डाळसुद्धा मी इथे वाटून घेतलेली आहे आणि पोहेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये आता हे वाटून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला होता ना त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पोहेसुद्धा घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला वाटल्यानंतर छान असं फेटून घ्यायचं आहे. 5 मिनटं तरी याला असं फेटत राहायचं आहे, त्यामुळे ना आपलं पीठ छान असं फर्मेट होऊन येईल. आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण छान असं फेटून घेतलं ना पीठ इथे छान असं हलकं होतं, त्यामुळे इडल्या आपल्या मस्त मऊ आणि जाळीदार बनतात. त्यासाठी इथे आपल्याला किमान 5 मिनटं तरी असं व्यवस्थित फेटत राहायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला झाकण लावून हे रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आपल्याला हे पीठ 12 ते 13 तास तरी आपल्याला हे फर्मेंट करायसाठी ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवायचं आहे आणि ज्या ठिकाणी उबदार असेल त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, इथे 12 तास होऊन गेलेले आहेत आणि त्यानंतर बघा पीठ आपलं छान असं फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय बघा पिठाला किती छान अशी जाळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा आपण इडलीचं पीठ किती छान फर्मेंट केलेलं आहे. त्यामुळे इडल्या आपल्या मस्त एकदम मऊ आणि लुसलुशीत जाळीदार बनतील. चला मग आपण आता इडली करायला सुरुवात करूया. जितकं आपल्याला बॅटर हवं असेल ना तितकं बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. इडल्या करणार आहोत, पण सर्वात आधी आपल्याला इडलीचं भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व इडलीच्या पात्रामध्ये आपण हे तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे इडल्या आपल्या चिटकणार नाही, छान असे निघतील. त्यानंतर इडलीचं आपलं हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. इडलीचं बॅटर आपल्याला पूर्ण वरपर्यंत भरायचं नाही आहे, थोडं आपल्याला फुलण्यासाठी जागा ठेवून द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला गच्च भरायचं नाही आहे. आता इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी भांडं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. याला मीडियम गॅसवरतीच आपण 8 ते 10 मिनटं ठेवून देणार आहोत, म्हणजे इडल्या आपल्या छान अशा जाळीदार बनतील. 10 मिनिटांनंतर आपण बघूया इडल्या आपल्या कशा झालेल्या आहेत त्या. तुम्ही इथे बघू शकताय बघा 10 मिनटं झालेली आहेत. मी इडलीचं भांडं हे बाहेर काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, तरच आपल्या इडल्या ह्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या भांड्याला चिटकू शकतात. त्यामुळे थोडं नॉर्मली थंड करून घ्यायचं आहे. आणि म्हणजेच हाताने एकदम बघा छान अशा निघून येतात बघा, अजिबातही चिटकत नाहीत आणि छान अशा निघल्या पण जातात बघा. आणि मस्त एकदम मऊ आणि लुसलुशीत बघा, एकदम छान मऊ झालेली आहे इडली. तितकीच हलकीसुद्धा झालेली आहे आणि पांढरे शुभ्रसुद्धा झालेली आहे. नक्कीच ट्राय करून बघा अशा पद्धतीने तुम्ही इडल्या. खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. इडली करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.